मम्मी ना कुळथाची जिलेबी बनवते आज सकाळी सकाळीच.
नाही, उद्या का ग?
दिवसभर केलं, दिवसा केलं, दिवसभर कधी बी जेवता येतं. आम्ही ना आता जेवण करायला बसलो आहे. मस्त कुळथाची जिलेबी, बाजरीच्या भाकरी. मला पार्लर पण आवरायचं आहे. जेवण झालं आता घरा पण आवरायचे, पार्लर पण आवरायचे, मम्मीला ब्लाऊज पण शिवायचे. आता आम्ही जेवण करून घेतो एकदा. कुळथाची जिलेबी मस्त झाली. तर त्याच्यात ते चाणक्या नाही टाकलं.
नाही टाकलं काही लक्षात नाही.
ते शिजत बी नाही, जाऊ दे.
शिजत नाही ते, मध्ये कच्च्याच राहते ते.
मी ना आता सगळं पार्लर आवरून घेणार आहे. तर जेवण झालं आहे, आता पहिले पार्लर आवरून घेते सगळं. सगळीकडं पसारा झाला आहे पार्लरमध्ये. तरी ना मग मी माझी तयारी करण. तर इकडं सगळा पसारा आहे. इकडं ज्वेलरी आणि ते हेअरस्टाईलच्या पिना, सगळं पार्लर व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे मला आता. माल आणली.
अय्यो, केवढ्याला आणली ग?
पा हां.
400.
हा.
400 म्हणत होते ते, 400 400 म्हणजे 600 700 काही पण किंमत सांगते हो ते लोक.
या बा, ये हरण ते आणलं.
अगं बाई.
पण लय छान आहे अहो, मला लय आवडले. अजून एक घेऊ दीदी.
लय भारी आहे ना.
दीदी, अजून एक घेऊ आपण.
नाही नाही, मांजर घ्यायची.
मांजर कशाला ती?
केवढ्याला बसला
ठेवा न, खाली ठेवा पान.
तो आहे ना सांगा बरं केवढ्याला बसला असं मी.
थांब, चटई टाकू दे. हा का, मस्त बाई.
लय.
किमती यांना.
मग त्यांचं मेकअप दाखवा ना त्यांना.
1000.
कुठे ठेवेल ते मी पोटवर ठेव.
हा, ते तुमचं सामान पाव मेकअपचं, परत हार.
मी घेतली. तो कितीला बसला?
बिल आहे त्याच्यात. बिल असं करून आणलं बाई, म्हणजे यांचं सेपरेट बिल, तुमचं सेपरेट बिल केलं.
बिल पान.
Okay okay okay.
भारी सामान आहे ते.
एकदम मेकअप फुटणार नाही, काहीच नाही.
उद्या पैसे घेऊन ये बरं.
हा, आणा ना बाई, मी कुठं पैसे आणा.
हां.
भारी लिपस्टिक आणि ते सगळं. हा, लिपस्टिक आहे.
ही ओली आहे का?
नाही ती.
नाही नाही, मॅट आहे.
नाही, आपल्याला जशी लागेल तशी लावता येते.
हा, छान कलर.
डार्क फिक्का.
हे ते मध्ये घाल ना ते लिपस्टिकचं,
हे
ते फाउंडेशन.
निघत नाही बरं का पण हे केवर बी.
हा ना.
आधी लिप हे लावायचं वरून.
तिने ती ओली नाही का राहती?
हा.
ती नाही आहो चांगली वाटत एवढी.
हा.
मेकअप चालू आहे नवीन मेकअप प्रॉडक्टनी. काय बाई आहे भो, मीटिंगला जायचं आहे तुम्हाला, मेकअप करून जा.
बचत गटाची.
हा, ती लिप्स लाव.
नको लिप्स. सासू म्हणशील आता तिथून कुठं जाऊ लागली.
मम्मी ना ब्लाऊज शिवते, बाईची डिझाईन चालू आहे, नवरीचे ब्लाऊज आहे.
इकडे ना नवरीचे ब्लाऊज आलेले होते मम्मीला शिवायला, तर ते ब्लाऊज घेऊन आलेले होते साड्या आणि ते. आत्ता पण भरपूर ब्लाऊज आणि ते आले शिवायला, पिको फॉलला साड्या. तर इतकं काम आहे ना आता. परत पार्लरचे पण कस्टमर चालू आहे. उद्या यात्रा आहे आमच्या गावची, तर त्याच्यामुळं खूपच कस्टमर चालू आहे. मम्मीने ना चहा ठेवलं इकडं, कोरा चहा घुमरे ताईंना.
1100-1200 पर्यंत.
दे गाळून, मी देते त्यांना येऊन.
दे त्यांना कोरा चहा, एवढे गाई आहे त्यांची तर आणि कोरा चहा प्या द्या. हा ना.
माझे सासरे पण कोराच चहा घेतात. त्यांना.
मॅडम मॅडम धरा सांडलास.
Thank you बर का, आभारी बर का.
<laughs>
त्याच्यात लिंबू वगैरे असतं तर अजून छान वाटलं असतं.
मॅडम लय आपल्या अवघड आहे.
आमच्या क्लासचे मेंबर लय अवघड आहे, सगळं मागून घेते हाताने.
मम्मीला ना एवढे ब्लाऊज आले नवऱ्यांचे शिवायला, 5-6 ब्लाऊज आहे नवरीचे, तर मम्मीला शिवायचे.
ए उद्या बुधवारी, उद्या जास्त कस्टमर राहतील.
उद्या बुधवार पण आहे, आमच्या गावची जत्रा पण यायचं बरं का.
हो.
हां, खर्ची बिरची काय भेटणार नाही, खर्ची बिरची काय भेटणार नाही, आधीच सांगून देते.
खर्ची खर्ची असली तर येऊ आम्ही. खर्ची खर्ची.
हां, जत्राला यायचं.
क्लासचे
मी घुमरे त्यांच्या आधीला, आता त्यांनी मला देऊ राहिलं गाणं. घ्या, thank you बरं का.
तू त्यांना दे.
नो मेन्शन.
आता <laughs> मम्मीने इकडं कस्टमर करत होती हेअरकट, तर आता कस्टमरच चालू होते. मम्मीचं आज एवढं शिवून पण नाही झाले ब्लाऊज, कस्टमरच चालू होते. मी पण कस्टमरच करत होते आज, कारण सीझन पण चालू आहे आणि यात्रा पण, त्याच्यामुळं कस्टमर चालूच होते.
दोन गोंडे
गाऊनवाली बाई, गाऊनवाली बाई, मला तेच आवडतं.
आपण कसं ते.
मला आहे ना आता गावठी तूप करायचं होतं, तर 2-3 दिवसापासून लाईटच नव्हती. आज लाईट होती तर म्हटलं तूप करावं, कारण साय पण भरपूर साचली होती आणि मम्मीचे तिकडं कस्टमर चालू आहे तोपर्यंत मी तूप पण बनवते. आणि उद्या यात्रा आहे, त्याची पण तयारी करायची बाकी आहे, तर ती पण तयारी करायची आहे आम्हाला. तर उद्या बघू काय स्वयंपाक पण नियोजन काय होतं उद्या, आणि घरं पण आवरायचे थोडेसे. तर आता आधी मी तूप बनवून घेते.
मी ना आता स्वयंपाक बनवते. तर आहे ना, आज मी वाटाणा फ्राय बनवणार आहे. आणि इथं कांदा, लसूण, खोबरं ते भाजून ठेवलं आहे. आता त्याची पेस्ट करून घेते. मस्त वाटाणा आहे, कवळा कवळा आहे. तर फक्त फ्राय करणार आहे काळ्या मसाल्यामध्ये. तर आता मी ना पहिले दळून घेते येईन. मी ना इकडं आता मसाला परतत टाकला आहे. मसाला एकदम मस्त परतून घ्यायचा, म्हणजे एक तरी येते भाजीला. मग याच्यामध्ये वाटाणे टाकायचे. मी इकडं आता वाटाणे टाकले शिजत त्याच्यामध्ये. तो थोडेसे शिजून घ्यावं लागणार त्याला, कारण ते कवळे त्याच्यामुळं. मस्त तेल आलं आहे वरती तरी मसाला परतल्यामुळं. तरी पाणी त्याच्यात पाणी टाकलं थोडंसं, ते पूर्ण आटून द्यावं लागणार, मग मग मस्त लागेल भाजी. आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. मम्मीने मस्त गरम गरम चपात्या बनवल्या. इकडं वाटाण्याची भाजी.